सुरक्षित स्थळी त्यांच्यावरती उपचार व्हावा यासाठी त्यांना घेऊन जाताना आपण पाहतोय. सर्व अधिकारी असतील, कर्मचारी असतील, तहसीलदार आहेत, हे या मॉकड्रिलमध्ये सहभागी झाले. स्वतः आपल्याला या ठिकाणी धावपळ करताना पाहायला मिळतात. तहसीलदार राजाराम म्हात्रे साहेब आहेत, ते स्वतः आपल्याला या ठिकाणी या मॉकड्रिलमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. ते स्वतः धावपळ करतात आणि जी काही आपत्कालीन परिस्थिती ओढवले, या आपत्कालीन परिस्थितीमध्ये नेमकं काय करायचं, कशा पद्धतीने आपला बचाव करायचा हे देखील दाखवलं जातं. या ठिकाणी आपण पाहतोय हे NCC commandos आहेत, ते या ठिकाणी व्यक्तींना घेऊन जातात.
कृपा करके भगदड़ मत मचाइए, डरिए मत, आपके मदद के लिए प्रशासन।
ये आपके सामने का।
सेफ हाऊस पण त्या पद्धतीने शिफ्ट केलं.
रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जे भारत सरकारने आपल्याला निर्देश दिलेला होता की 7 मे रोजी संध्याकाळी 4 वाजता शार्प आपण मॉक ड्रिल ऑपरेशन अभ्यास हे 244 जिल्हे जे आहे पूर्ण देशभरात तिथे करायचे आणि त्यामध्ये 16 जे ठिकाण होते आपल्या राज्याचे होते आणि त्यामध्ये एक जे आहे रत्नागिरीचा होता. आणि आपण आज जे आहे आपल्यासोबत आपले जिल्ह्याचे सन्माननीय पोलीस अधीक्षक तसेच आपल्या जिल्ह्याचे सर्व वरिष्ठ अधिकारी उपस्थित आहे आणि त्यांच्या मदतीने आणि त्यांच्या गायडन्समध्ये सुद्धा आपण हे मॉक ड्रिल आपण आज 5 ठिकाणी आपले जिल्हा जे आहे तिथे आपण कंडक्ट केला आणि त्यापैकी एक जे आहे ते आपले रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालय आणि प्रिसाइजली तहसील कार्यालयामध्ये आपण हे केलेलं आहे. आणि जे इन्स्ट्रक्शन्स आपल्याला भारत सरकारने दिला होता आणि राज्य शासनाने आपल्याला काल जे लेखीपूर्वक इन्स्ट्रक्शन दिला होता ते सगळ्यांचे आपण पालन केलेलं आहे. आणि आपण जे एव्हॅक्युएशन करायला पाहिजे बिल्डिंगमध्ये, एव्हॅक्युएशन आणि रेस्क्यू ते आपण केलेले आहे. आणि नियरली 10-15 लोकांना मॉक ड्रिलमध्ये ज्यांना इंजुर्ड लोक आहे अशांना आपण ॲम्ब्युलन्सद्वारे, आपल्याकडे 3 ॲम्ब्युलन्स होते, त्यामध्ये कार्डियाक सगळे त्या सुविधा होती, ऑक्सिजन सगळे, तर त्यामध्ये आपण मॉक ड्रिलमध्ये त्यांना एव्हॅक्युएशन सुद्धा केलेले आहे. आणि संपूर्ण बिल्डिंगचे जे आपले कर्मचारी होते किंवा आपले NSSचे जे कॅडेट्स आहे, NCCचे कॅडेट्स आहे, ते सगळे उपस्थित होते आणि त्यांच्या माध्यमातून आपण त्यांना एव्हॅक्युएशन आणि रेस्क्यू केलेले आहे. आणि मला वाटतं की आपण आपल्याला जे दिला होता निर्देश त्याप्रमाणे सर्व नियमांचे पालन करून आपलं मॉक ड्रिल जे आहे आपण यशस्वीरित्या पार पडलेलं आहे. आणि मला खात्री आहे की ज्या ज्यावेळी भारत देशावर किंवा आपल्या राज्यावर कुठल्याही प्रकारचं संकट येतो, मला विश्वास आहे की प्रत्येक नागरिक जे आहे, देशाचे नागरिक, ते आपले प्रथम कर्तव्य म्हणून ते आपले जे जबाबदारी आहे ते पार पडतात. आणि आज रोजी सुद्धा आपल्याला जे भारत देशाचे किंवा राज्य शासन आपल्याला जे निर्देश दिले होते ते आपण पार पडलेलं आहे. आणि कुठलेही अफवा न पसरवता आपण कालच इन्स्ट्रक्शन्स नंतर मीटिंग घेतला होता आणि चांगल्या पद्धतीने आपण राजापूरमध्ये सुद्धा 4 वाजता मॉक ड्रिल झालेला आहे आणि 2 ग्रामपंचायतीमध्ये संगमेश्वर आणि दापोली आणि आपले रेल्वे स्टेशन जे आहे रत्नागिरीचे रेल्वे स्टेशन तिथे सुद्धा आपण हे यशस्वीरित्या पार पडलं. आणि त्यासाठी आपले सर्व विभाग जे आहे, MMB आहे, फिशरीज डिपार्टमेंट आहे, आपले कोस्ट गार्ड, NCCचे जे कॅडेट्स आहे, स्काउट्स अँड गाईड्सचे जे विद्यार्थी आहेत ते सगळ्यांनी पार्टिसिपेट केलं. आणि आपण एक कॉलेज सुद्धा निवडलं होतं ज्यामध्ये
आपण या ठिकाणी घेतलेला आहे, त्यामधील आपला जे काही अभ्यास आहे, त्यातल्या ज्या काही त्रुटी आहेत किंवा त्याच्यामधल्या ज्या आपल्या काही सुधारणा करायच्या याच्याबद्दलचा डिब्रीफ प्रत्येक विभागाचा स्वतंत्र होईल आणि त्या संदर्भातला एक अहवाल आपण एकत्रित तयार करू. पुन्हा जेव्हा केव्हा अशा प्रकारचं आपल्याला मॉकड्रिल करायचं जाईल, अशा प्रकारचा अभ्यास आपल्याला करायचा जाईल, त्याचा वापर आपल्याला सर्वांना पुढच्या मॉकड्रिलमध्ये करायचा आहे किंवा जर खरंच आपत्कालीन प्रसंगी असेल तर प्रसंगामध्ये त्याचा आपल्याला उपयोग सर्वांना करायचा आहे. मी पुन्हा एकदा सर्व विभागाचे, शासनाच्या सर्व विभागांचे या ठिकाणी आभार मानतो की त्यांनी अगदी वेळेवरती अशा प्रकारच्या कॉलला उत्तर दिलं, या ठिकाणी रिस्पॉन्स दिला, या ठिकाणी जे काही आपल्याला त्यांचं ठरवून दिलेलं काम होतं ते सर्वांनी पार पाडलं, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आणि नंतर मान्य कलेक्टर महोदयांच्या मान्यतेने आजचं मॉकड्रिल या ठिकाणी मी सांगितल्याप्रमाणे ज्या त्रुटी आहेत किंवा ज्याच्या